वजन कमी करण्यासाठी पाणी पिण्याची योग्य वेळ आणि पद्धत पहा. वजन घटेल, पोटही साफ राहील. पाणी प्यायल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात. पाणी पिण्याच्या वेळेबद्दल अधिक माहिती दिली आहे. शरीर निरोगी राहण्यासाठी पाणी पिणं फार महत्वाचे असतं. डॉक्टर सुद्धा शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिण्याचा सल्ला देतात. आयुर्वेदानुसार एका जागेवर बसून पाणी व्यवस्थित घोटून घोटून प्यायला हवं. यामुळे शरीराचे तापमान नियंत्रणात राहते आणि शरीरात पोषक तत्वांची कमतरता भासत नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत पाणी पिण्याचे बरेचसे नियम आहेत. पाणी प्यायल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात. 1. पाणी पिण्याची योग्य वेळ कोणती? हेल्थ एक्सचेंजच्या रिपोर्टनुसार झोपेतून उठल्यानंतर जेवणाच्या काही वेळ आधी पाणी पिणं, जेवणाच्या आधी पाणी पिणं, अंघोळीच्या आधी आणि झोपण्याच्या आधी पाणी पिणं तब्येतीसाठी उत्तम ठरतं. तुम्हाला जेव्हाही तहान लागेल तेव्हा पाणी प्यायलाच हवं. 2. पाणी पिण्याची योग्य पद्धत कोणती? एक्सपर्ट्सच्या मते सकाळी उठून रिकाम्या पोटी पाणी प्यायला हवं. सकाळी रिकाम्या पोटी 1 ते 2 ग्लास पाणी प्यायल्याने शरीर निरोगी राहण्यास मदत होते. सकाळी उठल्यानंतर कधीच थंड पाणी पिऊ नका. कोमट पाणी प्यायला हवं किंवा पाणी रूम टेम्परेचरवर असायला हवं, ज्यामुळे टॉक्सिन्स कमी होण्यास मदत होते. जेवणाच्या अर्धा तास आधी नक्कीच पाणी प्या, ज्यामुळे टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहते. खाल्लेल्या अन्नाचे पचन व्यवस्थित होते. अंघोळीच्या आधी कोमट पाणी नक्की प्या, ज्यामुळे हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो आणि मूडही चांगला राहतो. उभं राहून घाईघाईत पाणी पिऊ नका. जर तुम्ही जेवताना पाणी प्यायलात तर गॅस्ट्रिक ज्यूस आणि पोटातील ऍसिड पातळ होत जाते, ज्यामुळे अन्न पचायला वेळ लागतो. न्यूट्रिएंट्स एब्झॉर्ब करणं कठीण होतं. प्लास्टिकच्या बॉटलने पाणी प्यायल्याने हॉर्मोनल संतुलन बिघडते. दिवसभरातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यायलाच हवं, ज्यामुळे शरीर हायड्रेट राहतं. पाणी कमी प्यायल्याने कमकुवतपणा आणि थकवा जाणवतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.